ये हवा भरने का कितना पैसा लेता है? कितना? क्यों क्यों लेता है? क्यों लेता है? किसने बोला जरा वो पैसा लेने के लिए? हाँ, कौन है सेठ तेरा? हे तुला माहित आहे हवा भरायला पैसे घेतात ते?
हा, हो.
हा.
हो, घेतात.
हवा फ्री असते माहिती आहे तुला?
हा, फ्री असते.
नाही, पैसे घेतात ते.
काय बोलायचं आता?
द्यायचे नाहीत.
नाही, त्यांनाच कळायला पाहिजे ना.
क्यों पैसा लेता है रे तू?
सेठ बोलता सेठ.
ए, किधर है तेरा सेठ? किधर है मैनेजर? किधर है मैनेजर? किधर है? खाना खाने गया है? कब से गया है? विदाउट मैनेजर पेट्रोल भर सकते क्या तुम? हाँ, विदाउट मैनेजर के इधर पेट्रोल चला सकते हैं? कोण आहे इथं दुसरा? कोण आहे? तुम्हाला माहीत आहे स्पीडचा रेट जास्त असतो ते? हां, स्पीड तुम्ही रांगेत थांबला होतात ना?
नाही नाही, मला माहिती आहे पण ह्याबद्दल.
हां, पण ते फसवतात, त्यांना कमिशन जास्त असतं त्यात.
हो.
इकडे. इकडे. ए, मॅनेजर कुठे आहे तुझा? दादा, मॅनेजर कुठे आहे तुझा? बोलव त्याला, बाहेर बोलव. तुम्ही लोकांना न विचारता स्पीड पेट्रोल कसं घालता रे? हो रे. ए,
बोलवतो, बोलवतो.
तुझं नाव काय?
रामलीला.
लोकांना न विचारता स्पीड पेट्रोल का घालता तुम्ही? कमिशन जास्त मिळतं म्हणून? आणि हवा भरण्याचे पैसे का घेता लोकांच्याकडं?
तिकडे बोर्ड लावले साहेब.
काय?
बोर्ड लावले स्पीडचा तिकडे. बोर्ड आहे तिकडे स्पीड.
होय ना, पण लोकांना सांगता का तुम्ही?
तिकडे बोर्ड आहे साहेब.
सांगता का लोकांना?
ती सर्व पॉईंट पण वेगळा आहे.
त्या कुणालाही माहीत नाही. ज्यांनी ज्यांनी हवा भरली ना कुणालाही माहीत नाही.
एक पेंट ते स्पीडचा पेंट वेगळा आहे.
आणि हवा भरण्याचे पैसे का घेता तुम्ही? हवा भरण्याचे पैसे का घेता?
हवा भरण्याचे पैसे तिकडे विचार.
का घेता? तुमच्याकडे आहे ते फ्री असते हवा.
ते सेटला सेटला इकडे. हा, हे आमचा विषय नाही, तो स्पीडचा विषय विचार.
बोलो सेटला, बोलो इकडे. बोलो सेटला, बोलो सेटला, बोलो इकडे बाहेर. कोण मॅनेजर कुठे आहे तुझा? आणि विदाऊट मॅनेजर तुम्ही पंप कसा चालवता?
आता जेवायला गेले, आता जरा इकडे गेले.
नाही, 200 टाक. हां, विदाऊट मॅनेजर पंप कसा चालवता? काय झालं तर?
मॅनेजर जरा 2 मिनिटासाठी बाहेर गेले आहेत. काय पण विचारताय.
200 बघ. ते फुल करा. थांबे.
अरे, अडकले ना ते.